तर आपल्याला भाजीवाले दादा भाजी देतात आणि मिरच्या पण देतात आम्हाला बऱ्याचशा. तर मग आम्ही त्या मिरच्यामधल्या मिरच्या गोळा केल्या होत्या आणि वाळवून ठेवल्या आहेत ही सगळ्या मिरच्या, कारण इतक्या चांगल्या मिरच्या निघाल्या त्याच्यामध्ये. तर आता ह्या मिरच्याचं काय करायचं, तर आपल्याला मिरची जास्त लागतं ना वरणाला वगैरे, ही पांढऱ्या अशा मिरच्या काढून ठेवायचं म्हणजे तिखट पांढरं होत नाही. तर एवढ्या मिरच्या जमा झाल्या होत्या, तर तीच मिरच्या आता आपल्याला वरणाला वगैरे भाजीला कधी तिखट वरण करायचं, तर ही मिरच्या मी आता वाटणार आहे. दुपारचा टाईम आहे आणि वैशालीला पण दाखवणार आहे की काय करायचं मिरच्या साठवल्यावर. ती म्हणत होती ताई मिरच्या साठवून काय करायचं आपण, तर मी म्हणलं तुला सांगते मी काय करायचं. तर ही चांगल्या वाळलेल्या मिरच्या आहेत, ही जिरा आहे आणि ही मीठ आहे. तर आता आपण एकादस काही उपवास असतो आपल्याला, तर त्याच्यामध्ये पण हे मिरचू आपण वापरू शकतो. म्हणून ह्याच्यात आपण फक्त जिरे घालायचे आणि मीठ आणि वाटायचे. काही काही लोक आहे ना लाल मिरच्यामध्ये लसूण पण घालतात आणि वाटून ठेवतात, पण लाल मिरचीमध्ये लसूण टाकला असं वाटताना तर मग ते कुठल्याही उपासाच्या ह्याला आपल्याला वापरता येत नाही. म्हणून काय करायचे आपण फक्त जिरं घालायचे मध्ये आणि वाटायचे आणि चाळणीनं चाळून घरीच लाल भुकटी करायची आपण घरच्या ह्याची. थोडं थोडं जिरं टाकत जायचं, थोडं थोडं मीठ टाकत जायचं ह्याच्यामध्ये आणि मिक्सरमध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचं. तर आम्ही असंच करतो. दुपारचं आम्ही लोणी, तूप, आमची काही कामं असतील तर दुपारचे आम्ही करतो. तर वाटून झालेले ह्याला वरचीवर असं चाळून घ्यायचं इकडं. हे बघा किती छान झाले. तर वैशालीला वाटायला घेतल्या घेतल्याच खेकाना उठला म्हणली वैशालीला, लगेच काय होईल खेकाना नाकात चालला. हा, तर हे असं वरचीवर आहे ना चाळायचं. किती तिखट मिरच्या आहेत आणि किती चांगल्या मिरच्या, हे टाकत राहायचं वरी वरी याच्यामध्ये. बघ कसं झालं, हे बघ, हे बघ, आपल्याला हे वापरता येते. हे घरचं मिरचू आहे आपलं, हे कसं ऐकतं आपलं. हा? कुठलीही गोष्ट घरामध्ये वाया नाही गेली पाहिजे. ही पहिल्यापासून अशा सवयी आहेत काही, पण आपल्याला कोणीतरी देते मग त्यांनी व्यवस्थित वापरावं असं पहिल्यापासून आहे. आणि प्रत्येक माणूस आपल्याला प्रत्येक गोष्ट त्याच्या कष्टातली देतो ना, तो कष्ट करतो नेहमी त्या गोष्टीसाठी आणि मग तो आपल्याला देतो. तेव्हा बिचाऱ्याने बी काहीतरी केलेलं असतं ना आपल्याला देईपर्यंत, तर मग त्याची ती प्रत्येक गोष्ट असं कामाला लागली पाहिजे असं वाटतं. हे झालं वाटून आपलं मिरचू. अर्धा किलोच्या आपण पुडी निघाले.
खूप तिखट मिरची आहेत हा, आग होईल नाकाची वगैरे डोळ्याची वगैरे, कारण मिरचू करणं काय सोपं नाही म्हणायची पहिलेची लोक, ती बरोबर आहे. इतकं मी चाळून घेऊन परत मिक्सरमध्ये बारीक वाटले मोठ्या, आणि अर्धा किलोच्या पुढे ही तिखट असेल. आणि किती लाल भून तिखट झाले माहिती आहे का. हे असं दुकानातल्यापेक्षा घरचं कसं ऐकते. माझी आजी म्हणजे माझ्या वडिलांची आई, मी तिच्याबरोबर कधी जर शेताला गेले ना, हरभरा वगैरे गहू काढलेला असायचा शेतामध्ये आमच्या, तर ती आहे ना हरभऱ्याच्या ते काही दाणे पडलेले असतात ना, ती घेऊन आहे ना अशी पदरात बांधायची, इथं ठेवायची आणि अशी पदरात बांधून मी म्हणायचं, बाई तू ही का ठेवले ग इकडं, तर ती दाणे आहेत म्हणायची, ते खाली असं नाही पायात तुडवायला पाहिजे म्हणून ते आपल्या घरी घेऊन जायचं म्हणायची. ते लहानपणापासून अशा काही गोष्टी असतात आपल्याला की हे इथं वाटोळं केलेलं नाही आवडत, तिथं वाटोळं केलेलं नाही आवडत. तर ही बऱ्याचशा अशा गोष्टी आपल्याला आपल्या आजी आजोबांकडून, आईकडून, बाकीच्यांकडून भेटलेल्या असतात. तर मला कुठलीच गोष्ट म्हणजे पहिल्यांदा की फेकायला, वेस्ट करायला नाही आवडत. तर ते आहे ते आहे, स्वभावाला औषध नसतं. तर माझा तो तसा स्वभाव आहे. आणि बघा त्या सगळ्या गोष्टींमुळं आज आश्रमात नाही नाही म्हटलं तर एक महिना तरी मला हे तिखट जाईल, एक महिना तरी. मिरच्या किती महाग आहेत, 250-200च्या पुढं आहेत मिरच्या किलो, तर हे किलोच्या जवळ तिखट झाले एवढं. आणि छान वास येतो ह्याच्यामध्ये. मी जिरे टाकलेत, मीठ टाकले आणि वाटून ठेवले. तर तुम्हीही असंच करत जावा. कधी मिरच्या आणल्या तर दोनच आहेत फेकून देऊ का, तीनच आहेत, 2 3 4 5 10 अशा जमा होतील आणि छटाकभर तरी त्याचं मिरचू होईल, पण ते घरचं असेल आपल्या. तर म्हणतील ताई आम्हाला आज काहीतरी शिकवतायत. काही चुकून असं वाटलं असेल कोणाला बोलताना तर समजून घ्या की ताई अशीच आहे. तर हे झालेलं आहे आजचं तिखट आपलं दुपारचं. आणि त्याच्यामध्ये जे खराब मिरच्या निघाल्या होत्या ते ठेवलेल्या आहेत आपण इकडं. आता ह्याचं काहीच नाही करू शकत, आता ज्याचं काही नाही करू शकत तर त्याला फेकूनच दिलं पाहिजे. तर हे आता आपण फेकून देणार आहे, ह्याचं काही नाही करू शकत. खूप आग होईल आहे नाकाची, ते शिंकायला. आता पहिलं बाहेर जाऊन जरा बसू आणि मग करू. ही झाले पळत चालले, आग व्हायले तिला. खरं तर म्हणजे ती म्हणते की ताई खरंच तुम्ही काय पण करता, काय पण नाही. बघा हे असं मला आवडतं. तर वैशाली गेली पळत तिकडं, कारण तिला नाही माहिती हे असलं काही. बाथरूममध्ये गेले गार पाणी लावायला. ताई म्हणे माझी खूप आग आग होते. तर आज केली भेंडीची भाजी आणि वांग्याची भाजी, मस्त झाली होती. लुसी, जुली सगळे झोपले तर. आणि आमच्या इकडचा उरूस आहे ना, तर त्या उरुसामुळं काही इथल्या लेकरावांनी ती वाजवायचं आणले तर वाजवायला लागले. हा दुपारचा टाइम आहे बघा, 4-5 वाजले तर, आणि 4-5 वाजायचा टाइम आहे. मस्त असं शांत नाही का इकडं.
आणि हे ना पाणी साठवायला इकडं केले आम्ही, इथं हे भरून ठेवले कॅन्ड, ही आम्ही भरून ठेवतो. मागं आपल्याला ते भेटायला आलं ना रेणुकाताई, त्यांनी मला असले 2 दिल्यात. तर ह्याच्यामध्ये आम्ही पाणी भरून ठेवतो. आणि हे जे आहे ते शेंगाचं शेवग्याचं झाड आहे आणि तिकडल्या शेंगा तर आम्हाला काढता आल्या नाहीत, निबर झाल्या. तर इथे 6 ते 7 शेंगा आहेत. आता एवढ्या जरा निबर झाल्या की आम्ही ह्याच्या काढून घेणार आहे. फार हाताला येतात शेंगा, पाण्यात बुडायला लागल्यात इथं. इतकी फांदी खाली वाकली आहे आणि पण मस्त शेंगा आहेत लांब लांब. खूप शेंगा लागतात ह्या झाडांना, पण नीट झाड येत नाहीये, वाकडं तिकडंच येतं, फांदीच नीट येत नाहीये. जुलीचं काहीतरी वेगळंच दिसतंय आम्हाला, काय माहिती आता पिल्लं होतात का नाही. होय हा, आमची भामा आजी आजी होणार आहे.
हा, होते ना.
हा काय आजी मावशी काय भामा आजी?
हा. आजी मावशी. होणार की आज 2.5 महिन्यानं.
2.5 महिन्यानं.
हा.
बघा कोण सांभाळणार आहे ती पिल्लं सगळे?
आम्ही सांभाळतो की.
बघा बोटवरी कसं करायचं. लोक म्हणतील कुत्र्याचा आश्रम आहे का माणसांचा आश्रम आहे?
दोन्ही पण.
कसं काय करावं आणि काय नाही.
मा हात जगन्नाथ.
हा माका हात जगन्नाथ. आमच्या ह्या मंदाईला कुणी शिकवलंय की मला काही कळतच नाही. वैशाली येऊन बसले इकडं, कारण खूप आग होईल म्हणून. बस बाई,
काहीच नाही केलं तरी नाक लाल झाले.
तू तेवढी गोरीच आहे बाई वैशाली, आमच्यासारख्या काळ्या माणसाला काय नाही होत.
वाटलं ते
वरती जाऊया, वरती काय चाललंय बघूया. हे बघा इकडं आजोबा झोपलेत, आपले भंडारी कसं झोपलेत, अवघड, किती अवघड झोपलेत. झोपेत कळणार पण नाही मी काय करते ते. हे असं आहे बारक्या लेकरावने. इकडं झोपले आम्मा. दुपारी जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्या नंतर हे बघा किती शांत झोपलेत मस्तपैकी. मी का बोलत नाहीये, कारण जागे होतील म्हणून बोलत नाहीये. झालं ह्यांचं एवढं जीवन आहे की आपण ह्यांना फक्त असं सांभाळू शकतो की ह्यांच्या जीवाला आराम पाहिजे, यांना दोन गोष्टीचं प्रेम पाहिजे आणि दोन घास जेवायला दिले की ह्यांचं काही दुसरं लागत नाही ह्यांना. पण खूप छान वाटतं हे असं सगळं बघून.
प्रत्येक जण वेगवेगळ्या ह्यानी झोपलेला आहे. त्यांची कामं सगळं व्यवस्थित करतात. हंडे इकडे ठेवलेले आहेत. बनवायला पण टाकले दार. ते दार खराब झालं होतं पूर्ण. आणि हे बाथरूमचं सगळं व्यवस्थित बसवून घेतलंय आपण. आता त्यांना काहीच त्रास होत नाही म्हणून सांगतायत मला. आई खूप छान वाटतं आम्हाला, आदर बसायला येतं. खूप मोठा प्रॉब्लेम होता बिचाऱ्यांचा, तो गेलेला आहे. आणि व्यवस्थित करतायत पण. खाली फरशी अशी बसवलेली आहे. थोडंसं इथं सिमेंट लावून कट्टा करून घेणार आहे दार बसवलं की, कारण बाहेर पाणी येणार नाहीये. कसं असतं, काम करणारा माणूस योग्य मिळायला पाहिजे होता. तो माणूस नव्हता एवढा योग्य की तो नीटनेटकं करेल. जरा त्यांची कामं अर्धी इकडची अर्धी तिकडची. तर उद्याच्याला दाराचं काम होणार आहे. माप तेन दिले, ते म्हटले करून देतो. हे आहे छकुली, मोनाजी, मृदुलाजी आणि तताई. छकुली येऊन इथं झोपले बघा, मस्त झोपलेत. आणि खालची लोक आहे ना, खाली गप्पा मारतायत. अक्काला झोप नाही येत. अक्का बघा तिकडं बसली, भामा आजी बसली आहे, कलावती आजी आहे, मंदाई आहे, अक्का आहे. असे काही लोक खाली बसलेले आहेत आणि ही लोक इकडं झोपलेले आहेत. आपण कधीच म्हणत नाही तुम्ही झोपा, सगळे जाऊन झोपा. ते म्हणतात आम्हाला कळतं कधी कधी, मला म्हणतात त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचंच छान राहा मस्त. ही आहे माझ्या मनाला वाटणारी शांतता, ही आहे माझ्या मनाला वाटणारं समाधान. इतकं मन समाधान होतं ह्यांना सगळ्यांना असं बघून, आनंदी बघून, शांत. ह्यांना सगळं व्यवस्थित दिलं ना की दिवस असा माझा आनंदी जातो. थोडीशी जरी गडबड झाली तरी काही खरं नाहीये, पावगड आहे सगळं. म्हातारपण म्हणजे लहानपण, खरं सांगते, एकदम लहानपण. तुम्ही का नाही झोपल्या?
झोपून आलो की आम्ही.
संध्याकाळी.
झोपून आलाव का? अगो बाई, ह्यांनी बी डुकला खाऊन आलेत मग.
ही एकटीच आजी नाही.
तुम्ही नाही खाल्ला?
नाही, झोपून आली खाली.
दोघी नाही. आका, मी, ही तिघींनी.
जाऊ की झोपा जाऊ मग.
नाही, संध्याकाळी. आता झाडू मारतो.
ह्यांना ना कुठलं काही दिसायला भाग नाही पाहिजे, लगेच ह्यांचं चालू होतं वाव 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 वाव. आहे का नाही?
हा.
शेण आणायचंय बघा, हे सारवायचंय शेण आणा आपल्याला.